नमस्कार मित्रांनो, अभंगवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. आज मी संत तुकाराम महाराजांचा अभंग सादर करीत आहे. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा,
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
ऐसा ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न थोर,
रत्न थोर, ऐरावत रत्न थोर.
त्यासी अंकुशाचा मार, त्यासी अंकुशाचा मार,
त्यासी अंकुशाचा मार, त्यासी अंकुशाचा मार.
जया अंगी मोठेपणा, जया अंगी मोठेपणा,
जया अंगी मोठेपणा, जया अंगी मोठेपणा.
तया यातना कठीण, तया यातना कठीण,
तया यातना कठीण, तया यातना कठीण.
संत तुकाराम महाराज देवाला विठ्ठलाला सांगतात, हे देवा, तू मला मोठेपण किंवा मोठे पद काही देऊ नकोस. जशी मुंगी लहान असते, तिला साखरेचा तुकडा खायला मिळतो आणि ऐरावत सारखा मोठा हत्ती, त्याला देखील अंकुशाचा मार खावा लागतो. ज्याच्या अंगी मोठेपण किंवा मोठे पद आहे, त्याला यातना देखील तितक्या मोठ्या असतात. संत तुकाराम महाराज म्हणून देवाकडून लहानपण मागतात. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की शिक्षक बाळा शिक्षक बाळा Twinkle twinkle little star.
जय. मराठी शाळा. मराठी शाळा. कोकरपाट शाळा five star.
Twinkle twinkle little star.
कोकरपाट शाळा फाईव्ह स्टार.